नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण लहान बाळाचं टोपडं बघणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने अगदी पाच मिनिटांमध्ये तयार होतं. या ठिकाणी बघा मी डबल फोल्ड कापड घेतलेलं आहे. बघा जी फोल्ड बाजू आहे ते माझ्या साईडला आहे. आता याचं जे लांबी आणि रुंदी ती तुमच्या आवडीनुसार म्हणजे लहान मोठं घेऊ शकता. या ठिकाणी अंदाजे बघा एक वर्षाच्या बाळासाठी हा हे टोपडं तयार होईल, त्यामुळे इथं मी आठ इंच घेतला आहे. आपण आठ इंच असा चौकोन कट करून घ्यायचा आहे. बघा असं माप घ्यायचं आहे. फोल्ड बाजू आपल्या साईडला आहेत बघा. आता काय करायचं आहे इथं बघा, इथं फोल्ड बाजू आहेत ना, या ठिकाणी बघा आपण काय करायचं आहे, एक इंचावरती निशाण लावून घ्यायचं आहे. असं पकडून बघा एक ते दीड इंचावरती इथं आपण राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. जसं आपण बघा असं या पद्धतीने आता आपण कट करून घेऊ. चला, खूप सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा. मग आता जसं शेप आपण आकार म्हणजे आखून घेतलेला आहे ना तसं आपण कट करून घेऊ. बघा इथं मी कट करून घेतला आहे. आता सेम आपण याच पद्धतीने दुसरंसुद्धा एक कट करून घेऊ, असाच एक भाग, म्हणजे आपले धागे दोरे आहेत ते बाहेर दिसणार वगैरे नाही, त्याच्यामुळे डबल आपण हे करू. हे टोपडं बघा आपण दोन्ही पण साईडने म्हणजे बाळाला घालू शकतो. तुम्ही वेगळं कापड घेतलं तरी चालेल, आपण म्हणजे एक वेगवेगळ्या कलरचं ते दिसायला छान दिसेल. बघा आता इथं कट झालेला आहे. आता फ्रिलसाठी आपण बघा एक पट्टी कट करून घेऊ. तीन ते चार इंचाची एक पट्टी कट करून घ्यायची आपल्याला. पट्टी तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटी मोठी घेऊ शकता, म्हणजे आपण फ्रिल तयार करायची आहे. तर इथं बघा मी चार इंच घेतलेली आहे. याची लांबी आहे ती आपण घ्यायची आहे बत्तीस इंच, म्हणजे आपण जेवढी फ्रिल लागेल तेवढी आपण तयार करून घ्यायची. तुम्हाला माप सांगते मी. आता या ठिकाणी जो आपण कटिंग केली तर याचा पुढचा व्हिडिओ आलाच नाही माझ्याकडे. बघा पूर्ण इथं मी कटिंग करून घेतली होती. आता या ठिकाणी बघा मी दुसरं दाखवतो तुम्हाला मा कलर, म्हणजे हे बघा या पद्धतीने आपल्याला जिथं आपण राऊंड आकार दिलता ना तिथं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने माझी ती क्लिप आहे ती मिस्टेक झाली म्हणून दुसरं दाखवलं. बघा तुम्हाला थोडंसं लहान साईजचं दाखवलं.
बघा दोन्ही याला आपण जिथं गोलाकार आकार दिलेला आहे ना फक्त तेवढ्याच साईडला स्टिच करून घ्यायचं आहे या पद्धतीने। तर बघा या अशा पद्धतीने तयार होईल।
तर बघा या ठिकाणी आपण टोपी आहेत ना ती व्यवस्थित सुईची ठेवायची आहे आणि जी बघा आपण चार इंचाची फ्रिल कट केली ती ती डबल फोल्ड करायची, या पद्धतीने ठेवायची आहेत आणि प्लेट टाकत चालायचं आहे। बघा या पद्धतीने प्लेट टाकून घेत आहे मी पूर्ण याच्यावर। आता ही टोपी लहान होती म्हणून याला थोडी फ्रिल कमी लागली बघा, आणि ती टोपी मोठी होती म्हणून तिला आपण थोडी जास्त फ्रिल घेतली होती बघा। या पद्धतीने आपलं तयार झालं आहे। आता दुसरं पण टोपडं बघा आपण काय करायचं आहे, दुसरा पार्ट आहे तो बघा फ्रिलवरती आपण सुईची बाजू ठेवायची आहे आणि शिलाईची बाजू बघा अशी वरतून ठेवायची आहे या पद्धतीने। आता बघा या पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं आहे। आता इथं बघा आपण एक सरळ शिलाई मारून घेऊ, म्हणजे जे एक्स्ट्राचं कापड आहे निघेल ते आपण कट करून घेऊ। आता इथे या ठिकाणी बघा आपण जी स्ट्रीप तयार केली होती ना तिचा मध्यभागी सेंटर काढायचा आहे आणि बघा जॉईंट आहेत ना तिथं मध्यभागी सेंटर ठेवायचा। अर्धा इंच कापड पकडून आपल्याला बघा शिलाई मारून घ्यायची आहे या पद्धतीने। आता बघा या पद्धतीने असे फोल्ड करायचं आपल्याला, डबल फोल्ड। दोरी आपण बारीकच करायची, जास्त जाड नाही करायची आहे, कारण ती बांधताना पण चांगली वाटेल। एकदम सुंदर असं सॉफ्ट असं आपलं टोपडं बघा तयार झालं आहे। इतकी सोपी पद्धत आहे टोपडं बनवायची। तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। जर चॅनलवर कोणी नवीन असेल तर या ठिकाणी आपण बघा बघा या पद्धतीने टोपडं तयार झालं आहे। हे आपण दोन्ही पण साईडने बघा वेअर करू शकतो बाळाला। हे बघ या पद्धतीने पण आणि या पद्धतीने पण।
बघा किती सुंदर तयार झाला आहेत. कुठेही आपली शिलाई वगैरे धागे वगैरे दोरे काही दिसत नाही. दुसरं पण दाखवते बघा तुम्हाला मी, ते अगोदर कटिंग केलं ते ते शिवलेलं दोन्ही पण साईडने बघा सारखं सेम कापड घेतलेलं. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.